प्रिय मित्रांनो, मी ख्रिस्ती का झालो? कारण ख्रिस्ती धर्मानुसार देव हा एकच आहे. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा ह्या तिघामुळे एकच परमेश्वर आहे, ह्यावर माझा विश्वास बसला. आणि त्या व्यतिरिक्त मला असंही दिसून आलं की ह्या परमेश्वराव्यतिरिक्त ह्या समाजामध्ये कोणत्याही प्रकारचे भेदभाव नाहीत. म्हणजेच श्रीमंत आणि गरीब किंवा स्पृश्य आणि अस्पृश्य किंवा जातीभेद ह्या सगळ्या गोष्टी ह्या ख्रिस्ती धर्मामध्ये नाहीत. आणि म्हणून मला ख्रिस्ती धर्म फार आवडला. आणि विशेषतः ईश्वरप्रीती, शेजारप्रीती आणि आपली नीती ह्या तिन्ही गोष्टीचा इथे मिलाप झाल्यामुळे माणूस पूर्णपणे देवाशी संबंधित राहतो आणि म्हणून मला ख्रिस्ती धर्म फार आवडला.